मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक छोटीशी रेकॉर्डिंग ऐका, म्हणजे त्याविषयी आपल्याला सविस्तर बोलता येईल आणि ह्या व्हिडिओ मागचं कारणही तुम्हाला मला सांगता येईल.
हॅलो, नमस्कार जयंत सर.
हाँ बोलिए ना.
हां सर, मी महाराष्ट्रामधूनच बोलतोय, यवतमाळ डिस्ट्रिक्टवरनं.
हो ना, बोला.
मराठी हां, तर तुम्ही मी 15 दिवसाच्या पूर्वीचा व्हिडिओ पाहिला तुमचा लॉन्च झालेला.
हो. हो.
हा वाशिमवाल्यांचा.
हा बरोबर, चौधरी.
हा, त्यांना तुम्ही सिम्प्लेक्स दिलेला आहे.
हो बरोबर.
सिम्प्लेक्स दिलेला आहे, तर त्यांना मला माझ्या गावी रेंटवर बोलवायचं होतं, 100-150 किलोमीटर अंतर.
हो हो हो.
हा, त्यांना मला रेंटवर बोलवायचं आहे, माझ्या फील्डवर बोलवायचं आहे आणि माझ्याकडं फिशर गोल्डबग प्रो आहे.
फिशर गोल्डबग प्रो आहे.
गोल्डबग प्रो आहे. हा, त्या मशीनवर मी सक्सेस नाही होऊन राहिलो.
हम्म, हम्म.
तर मला त्यांची मशीन रेंटवर, भले त्यांचा रेंट असेल 3000, 4000, 5000, तर त्यांना माझ्या पॉईंटवर बोलवायचं होतं.
हा हा. यवतमाळला कुठे तुमचं आणि तुमची रिक्वायरमेंट काय मला सांगा तुमचं काय?
हा, मशीन घेतलेली आहे.
नाही नाही नाही, असू दे, तो विषय नाही हो दादा, असं तसा नाही विषय माझा.
हां हां.
मेन आहे की तुमचं पर्पज काय आहे, तुम्हाला किती फुटावर बघायचं आहे आणि सगळ्यात
हा, मला जास्तीत जास्त 4, 4.5, 5 फुटावर बघायचं आहे. तर मला जराशी माहिती द्या तुम्ही.
4.5 5 आणि हां हां हां.
हां, 4.5, 5 फुटावर बघायचं आहे. मी बराच काही फिरलो पण कुठं सक्सेस नाही झालो. 2 फुटापर्यंत पन्न्या काढल्या, लोखंड काढली, अशा वस्तू काढल्या, पण जे आपल्याला पाहिजे ते नाही मिळालं बरं.
हम्म, हम्म.
हां, आणि त्यांची ID पण कळून नाही राहिली खरं सांगणं म्हणजे.
अच्छा, हां. अच्छा अच्छा अच्छा, हां.
हां, कळाली. तसा तर मी इलेक्ट्रॉनिक फील्डमधला आहे, मोटर वायरिंगची कामं करतो.
अच्छा अच्छा, हां हां हां.
हां, तरी पण थोडंफार कठीण चाललंय. एका व्हिडिओमध्ये एक वेगळं सांगतात आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये काही वेगळं सांगतात. हां, मी ग्राउंड बॅलन्स पण केलं, ती ऑटोमॅटिक ग्राउंड बॅलन्स होते, हे बरोबर आहे त्यांचं.
हां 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 हां
हां, पिन पॉइंटर करून पाहिलं, एक्झॅक्ट पॉईंट भेटला मला, सगळ्या गोष्टी भेटल्या.
हां.
पण मला जे पाहिजे जवळपास 4, 4.5 फुटापर्यंत, 4 फुटापर्यंत, 3 फुटापर्यंत असं काहीतरी भेटावं, आपलं समाधान व्हावं. खूप फिरलो मी, जवळपास 3-4 महिने झाले माझ्याकडे मशीन असून.
हम्म. नाही नाही, बारक्या कॉईलची मशीन घेऊन मोठं सक्सेस शक्य नाही हो.
नाही ना, नाही ना, 11 इंची डबल टी आहे ना सर.
हा
हां, पहिले तर मला सिम्प्लेक्स घ्यायची होती सर, खरं सांगणं म्हणजे वॉटरप्रूफ आहे ना ती.
हा. हो, पूर्ण वॉटर.
पहिले मला सिम्प्लेक्स घ्यायची होती, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती ती.
हम्म, हम्म.
हा, त्याच्यामुळे मग मी ही घेतली. हा, जुलैमध्ये घेतली बा, जूनमध्येच घेतली, मे मध्ये.
अच्छा अच्छा, हां हां
हा, आता तेव्हापासून फिरत आहे. तर त्या रोजी मी व्हिडिओ पाहिला, ते आपल्या जवळचे निघाले सिम्प्लेक्सवाले.
हां.
चला म्हणलं त्यांना बोलून पाहू आणि त्यांची मशीन कशी आहे ती पाहू. आवडली तर आपण आपली मशीन देऊन टाकू कोणाला तरी, दुसरी मशीन घ्यावं तुमच्याकडून. आणि एक तर तुम्ही आपले इकडले एकदम शुद्ध मराठी बोलणारे, म्हणून मी तुम्हाला फोन लावला.
हो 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 हो.
तर योग्य मशीन न घेतल्यामुळे 40-50 हजार लाखो रुपयांचा चुराडावाले पण लोक आहेत माझ्याकडे. तर 40-50 हजार रुपयांचं ह्यांचं नुकसान. आता ह्याच्यावर ही नवीन मशीन घेणार कधी, आता ही मशीन विकल्यानंतर ते कुठेतरी सोय करणार आणि मग तो घेणारा काय करणार. यासाठी माझे व्हिडिओ नीट ऐका, नीट बघा. तुम्ही नाही जे समजत त्याच्यावर तुम्ही डिस्कस करा. आणि काही कंडिशन आहेत ज्या तुम्हाला ह्या व्हिडिओ पूर्ण ऐकल्यावर, तुम्हाला बघितल्यावर माहिती मिळेल, त्यानुसार तुम्ही योग्य रीतीने तुमची चॉईस करा आणि फसू नये ह्यासाठी फक्त माझ्या मराठी बांधवांसाठी हा माझा व्हिडिओ आहे. तर तुम्ही व्हिडिओ पुढचा पहा. आजचा जो आम्ही व्हिडिओ घेऊन आलो आहोत तो स्पेशली आमच्या मराठी बांधवांसाठी, आपल्या महाराष्ट्रीयन मराठी बांधवांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांच्या डिटेक्टरविषयी बऱ्याच काही अडचणी असतात किंवा ज्यांना नवीन डिटेक्टर घ्यायचे आहेत, माहिती घ्यायची आहे, त्यांच्यासाठी हा चॅनल आमचा स्पेशली आहे. आणि नवीन नवीन विषयाचे जे मेटल डिटेक्टरच्या बाबतीतले आम्ही बऱ्याचशा गोष्टी आणि माहिती घेऊन येतो आपल्यासाठी. तर बाकी आमचं हिंदी चॅनल पण आहे, GoldDust Detector Mumbai या नावाने आमचं एक चॅनल आहे. त्याच्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील माणसांसाठी मराठी भाषेमध्ये एकमेव आम्ही डिटेक्टरची माहिती घेऊन येतो, परिपूर्ण माहिती. त्याच्यामध्ये आमचे बरेचसे व्हिडिओ आहेत, त्याचे बरेच सबस्क्रायबर आहेत, मराठी व्ह्युअर आहेत, आमचे कस्टमर आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही ओकेम म्हणजे जे GPR radar बनवतं त्याच्या ओकेमचे आम्ही डीलर आहोत. नोक्टा मॅक्रो जी तुर्कीची कंपनी आहे, जिचे बरेचसे प्रोडक्ट आहे, म्हणजे जिचं शॉर्टली सांगायचं तर सिम्प्लेक्स जिचं प्रोडक्ट आहे जे खूप चालतं आहे, वॉटरप्रूफ प्रोडक्ट आहे आणि खूप स्वस्तामध्ये आहे ते. आणि गॅरेट ही मिलिटरी सप्लाय बॉम्ब स्क्वॉडसाठी जे सप्लाय होतं ते गॅरेट आहे. त्याचे 10 वर्षापासून आम्ही डीलर आहोत. आमचं एक ऑफिस आहे दिल्लीला आणि आम्ही मुंबई, महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये आम्ही इथे, मी इथून हे मुंबई ऑफिसवरून आम्ही ऑपरेट करतो. तर हे आपल्या मराठी बांधवांसाठी स्पेशली असा व्हिडिओ का आहे, कारण का विदर्भातील आमचे काही कस्टमर आहेत, विदर्भ, मराठवाडा आणि नागपूरच्या भागामध्ये त्या भागातील काही आपले जे कस्टमर्स आहेत जे परराज्यातून डिटेक्टर खरेदी घेतात आणि त्यांना आलेल्या प्रॉब्लेममुळे मी हा व्हिडिओ बनवायचा निर्णय घेतला आज. त्याच्यामध्ये असं प्रॉब्लेम होतो आहे की काही लोक जे हैदराबाद साईडहून घेतात तर काही कस्टमरचे पैसे रिटर्न झाले नाही, काही लोकांनी मशीन घेतल्या त्यांना चुकीचं गायडन्स केलं गेलं, पण ते नंतर काय करू शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे काही एक स्क्रीनशॉट जर जमलं तर टाकीन मी. एक कस्टमर आहे त्यातील आपला, त्याने काय केलं की माहिती घेतली इकडून आणि घेताना वेगळं डिटेक्टर घेतलं हैदराबादवरून. त्यानंतर 15 दिवसानंतर मला त्याचा मेसेज आला, सर मुझे मशीन बेचना है. मतलब क्या हुआ, प्रॉब्लम क्या हुआ और कितने में लिया? तो बोले 1,25,000 में हमको ये मशीन दिया. मी सांगितलं मी तुला ही जी मशीन जर 80, 85, 90 हजार रुपये देत होतो तुला मी मोठ्या कॉईल सकट, तर तू एवढ्या महागात तिथे कशी घेतली? नाही ना, मी बोलायला गेलो काय आणि झालं काय आणि त्याने दिलं आणि मला ते पटलं, त्यावेळी मी ते घेऊन टाकलं आणि आता मला प्रॉब्लेम आहे कारण का त्या मशीनला काय डेप्थ नाही किंवा काय बरेच बरेच इश्यू आहेत. तर जे साऊथवाले आहेत किंवा कुठलेही बाकी डीलर आहेत ते सांगताना कसं आहे, आपणच माहिती घेणं महत्त्वाचं आहे. आपलाच पाया मजबूत असला तर त्यांच्याकडून त्यांनी सांगितलेलं ऐकण्यापेक्षा आपण विचारल्यावर त्यांनी उत्तर देताना कसे येतात ह्याच्यावर आपल्याला आपली खात्री होती की काय प्रकरण आहे, कसं आहे आणि आपल्याला काय घ्यायचं आहे.
तर हे तुमच्याबरोबर घडू नये. आणि कसं आहे, मशीनी घेताना कुठल्या कुठल्या घ्याव्या हे पण फार महत्त्वाचं आहे. तर त्याच्याविषयी एक छोटासा व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये तसं बोलतो मी, जेणेकरून नीट लक्ष देऊन तुम्ही ऐकावं आणि समजून घ्यावं, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम कधी येणार नाही त्याच्यामध्ये. मशीन घेताना कसं करायचं आहे आपल्याला की ज्या मशिनीच्या एक्स्ट्रा कॉईल बाजारामध्ये अवेलेबल आहेत, कारण का नवीन घेताना तुम्हाला काय माहीत नसतं, पण जे ॲसेसरीज आहेत ना त्या फार महत्त्वाच्या असतात. एक डिटेक्टर 50,000 लाख रुपयाचं एक एक डिटेक्टर येतं, जसं तुम्ही घ्याल ती मोठे पण येतात ट्रेजर हंटिंगच्या मोठ्या, पण जे एवढ्या महाग ज्या मशीन येतात तर त्याच्यामध्ये तुम्हाला कसं थोड्या दिवसानंतर त्याला वेगळी ॲसेसरीने तुमची डेप्थ रेंज, कारण का आपण भारतात असल्यामुळे भारतात आपली जी अपेक्षा आहेत त्या कॉईनची अपेक्षा नाही मिळत, आपण मोठ्या वस्तूची अपेक्षा ठेवतो. जर मोठ्या वस्तूची अपेक्षा ठेवायला तुम्हाला 5, 6, 7, 8 फुटाच्या गोष्टी किंवा 10 फुटाच्या, तर कोणी कोणी 15-20 फुटाच्या पण मागतं. कुणाला नगेट हंटिंगची मशीन स्पेशली पाहिजे असते. तर आपल्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्यानुसार मोठ्या कॉईली खूप महत्त्वाच्या आहेत. पण स्टार्टिंग आणि ज्या मशिनी येतात बाहेर देशातल्या ज्या मशिनी भारतामध्ये विकायला येतात तर त्या 160 कंट्रीमध्ये सगळीकडे मशिनी त्यांच्या जातात. मग एकट्या स्पेशली भारतासाठी हे लोक विचार करून मशिनी नाही बनवत की तुमच्या भारतामध्ये पाहिजे तर आम्ही मोठ्या ट्रेजर हंटिंगच्या मशिनी घेतो, असं नाही म्हणत. पण ही तुर्कीची जी नोक्टा मशीन आहे, नोक्टा मॅक्रो कंपनी आहे सॉरी, तर ती कंपनी आहे ती मोठ्या कॉईलवाल्या, हे बघा समोर दिसते, अशा प्रकारच्या मशिनी बनवते ज्या 14 फुटाच्या मशिनी कंपनी डेप देते, बाकी कुठे कुठल्या मशीन देत नाही. बघा आता माइन लॅब जे आहे तर माइन लॅबचा परफॉर्मन्स कशामध्ये असतो की त्याचं कॉईन आणि खाली कुठला कॉईन आहे हे ते असं असं सांगू शकते. आणि ते इतकं महाग आहे की सिम्प्लेक्स आपली जी आहे नोक्टाची सिम्प्लेक्स ही आपण 40,000 रुपयात मशीन देतो आपण, आणि तीच मशीन सेम तशीच वॉटरप्रूफ इक्विनॉक्स जी मशीन आहे ती आहे लाख रुपये 1.25 लाख रुपयाची मशीन आहे. तर ते त्याचं तफावत आहे ना याच्यामध्ये. मग माइंड लॅब काय सांगतं, आम्ही तुम्हाला टार्गेट परफेक्ट सांगू शकतो आणि ते कॉईनच्याच मशीन आहे, ट्रेझरसाठी नाही मिळत. त्याची जर एक्स्ट्रा कॉईल तुम्ही घेतली 15 इंचाची तर तिची 35,000 रुपये किंमत आहे. आता ह्याच्या आधी होती, आता अजून वाढली पण असेल. तर नोक्टा मॅक्रोमध्ये जर आपण मोठ्या कॉईलला गेलो तर 15, 17, 18 हजार रुपयात मोठी कॉईल मिळते. असेच तर जर 17, 17.5 बाय इंच 15ची घेतली तर ती 20, 22, लास्ट लास्ट 25 हजाराच्या वरती त्याची किंमत नाही मिळत. त्याच्या व्यतिरिक्त ऑस्ट्रेलियाच्या वरून तिकडून जर तुम्हाला वॉरंटीसाठी पळापळ करायची झाली तर त्या डीलरला पण नाकेनऊ येतात. त्यामुळे ते माइंड लॅब स्पेशली इंडियासाठी मशीनी नाही बनवत की तुम्हाला इंडियामध्ये जास्त डेप्थ आहे तर त्याची 15 इंच 15 इंच, पण नोक्टा मॅक्रोमध्येच 15 इंचीच्या पण कॉईल देते, 17.5 बाय 15 इंचचे पण कॉईल देते, प्लस ज्या जिओ हंटरच्या TVवाल्या मशीनी आहेत त्यांच्या कॉईल तर खूप मोठ्या मोठ्या असतात. तर लक्षात ठेवा, फंडा सगळा आहे फ्रिक्वेन्सी आणि कॉईल. लक्षात ठेवा, तुम्ही कुठेही बोलायचं तर याच्यावर कॉईल कंपनी तुमच्याकडे कुठल्या अवेलेबल आहेत, तुम्ही कुठली कॉईल देऊ शकता, उद्या वाटून मला रिक्वायरमेंट लागेल तुमच्याकडे आता कुठली आहे, तुम्ही कुठल्या कुठल्या कस्टमरला दिली आहे का, ह्या सगळ्या गोष्टी केल्यावर तो थोडासा हे होईल, त्याला कळेल की बाबा ह्याला माहिती आहे, जेणेकरून तुम्ही कुठेही फसणार नाही. हे झाला विषय कॉईलचा आणि ह्याचा. आता आपण ना मशीनची ऑपरेटिंगमध्ये काय आणि कुठली मशीनची आपल्याला गरज लागते त्याच्यावर आपण बोलूया. भारतामध्ये कसं एन्व्हायरमेंट आहे, काय आहे, त्याच्याविषयी आपल्याला बोलायचं. बघा, ह्याच्यामध्ये दोन टेक्नॉलॉजी येतात, VLF आणि पल्स इंडक्शन. ह्या दोन टेक्नॉलॉजीवर मशीन.
काम करते. तर आता ह्याच्यामध्ये कसं असतं, आता VLF म्हणजे काय, जी किरणं जे खाली जी कॉईल बनवली असते त्याला वाइंडिंग असतं. तर वाइंडिंग म्हणजे आपला साधा शब्द आहे, त्याला वाइंडिंग असतं. वरच्या सर्किटवरून तिथून सेलमधून एनर्जी घेऊन त्यातनं सॉफ्टवेअर प्रोसेसिंगमधून खाली त्यातनं किरणं सुटतात. ही जी किरणं सुटतात ही त्या खालच्या ऑब्जेक्टमधून जे खाली जे काय आहे कुठलं पण मेटल जे आहे त्या मेटलमधून ती पास होतात आणि वरती रिसिव्हरला येतात आणि रिसिव्हरनंतर वरतून प्रोग्रामिंग आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सेटिंग आहे, तुम्हाला कुठलं पाहिजे, कुठलं बंद ठेवायचं, कुठलं चालू ठेवायचं, ते बस हे सिस्टम ह्याच्यामध्ये आहे. आता VLF आणि पल्स इंडक्शन. VLFमध्ये 1 ते 100पर्यंत किरणं जमिनीमध्ये ज्या जातात त्याला VLF very low frequency असं म्हणतात. आणि 100च्या वरती म्हणजे 100, 200, 150 जे काय असेल, 300, 400, 500, 1000पर्यंत किंवा त्याच्या पुढे पण. आता आपण VLFचा फायदा काय ते पण बघू, समजून घेऊ आणि पल्स इंडक्शनचा फायदा काय ते समजून घेऊ. आता VLF म्हणजे कसं आहे, जसं आपण एका दुका माणसाला आपण कंट्रोल करू शकतो, 5, 10, 20 माणसं आपण कंट्रोल करू शकतो, तसं हे सॉफ्टवेअर जे आहे ते 100 किरणं सुटस्तोपर्यंत 100 किरणांना त्यांना ऑपरेटिंग करण्याची त्याच्यामध्ये हिंमत आहे. म्हणजे त्याच्यामध्ये लोखंड बंद करणं किंवा इतर धातू बंद करणं हे ह्याच्यामध्ये ॲडजस्ट होतं. आता पल्स इंडक्शनमध्ये आहे 100 किरणं ॲट ए टाईम, 100, 200, 500, 1000, तर त्याच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन ज्याला सांगतात, ज्याच्यामध्ये कुठला धातू बंद करायचा आहे त्याच्यामध्ये त्याच्यात फार म्हणजे मुश्किल असतं, फार एकदम मुश्किल असतं. काही काही 2-4 मशीन आहेत जर्मनीचे, त्याच्यामध्ये ते होतं, पण त्याच्यामध्ये त्याच्या किमती एवढ्या जास्त आहेत की ते आपल्याला अफोर्ड करणं किंवा ते आपण जोपर्यंत काही त्याच्यातून कमाई होत नाही, मिळवत नाही तोपर्यंत ते घेऊही नाहीत. जर अगदीच बजेट आहे तर वेगळा विषय आहे. तर VLFमध्ये ज्या नगेट हंटिंगच्या मशीनी असतात त्या आणि कॉईन हंटिंगच्या आणि ट्रेजर हंटिंग ह्या आपण 100 फ्रिक्वेन्सीमध्ये आपण ह्याला आपण वेगवेगळं करून तुम्हाला समजवतो आम्ही. त्याच्यामध्ये 1 ते 10 जी फ्रिक्वेन्सी आहे त्या फ्रिक्वेन्सी भाल्यासारखी जमिनीमध्ये खूप खोलवर जातात. जेवढी कमी फ्रिक्वेन्सी तेवढी ताकद, म्हणजे एकच ताकद आहे. एकाचा आपण एकच वस्तू घ्या, तिला किती लांब करता येईल, तिचे तुकडे केलं तर त्या कमी वस्तू बनतील, पण एकच सरळ लांब केलं तर ते लांबपर्यंत खूप मोठं होईल ते. त्याचप्रकारे जेवढ्या 10पर्यंत फ्रिक्वेन्सी आहे तेवढ्या जमिनीमध्ये खूप, म्हणून त्या ट्रेजर हंटिंगसाठी कमी लो फ्रिक्वेन्सीच्या मशीनी चालतात. 10च्या वरती 14-15पर्यंत कॉईन एकदम सोप्या पद्धतीने कॉईन पकडतात, म्हणून त्या कॉईन हंटिंगच्या मशीनी 10-12 किलो हर्ट्सपासून 14, 15, 17 किलो 19 किलो हर्ट्सपर्यंत असतात. पण त्याच्यामध्ये कसं आहे, जर 10 ते 15-17 किलो हर्ट्सच्या मशीनी म्हणजे त्या किरणं सोडणाऱ्या मशीन जर मोठ्या कॉईल असतील तर त्याची जरा डेप्थ वाढते. पण जर 11.5 इंची कॉईल असेल आणि जर 5 फ्रिक्वेन्सी ऑपरेटिंग असेल तर त्याची डेप्थ चांगली असते. म्हणजे मोठी कॉईल आहे पण तरी पण छोटी कॉईल असून त्याच्यापेक्षा जास्त सांभाळून घेऊ शकते ती. आता त्याच्या 19 किलो हर्ट्स, 17, 18, 19 किलो हर्ट्सच्या वरती नगेट्स म्हणजे जी सोन्याचे नॅचरल जमिनीतून निघालेले जे कण असतात ह्या शोधणाऱ्या मशीनना ही फ्रिक्वेन्सी असते 17पासून ते 80, 90, 100. जसं म्हणजे नोक्टा गोल्ड क्रुझर आहे, AU gold finder आहे, 56 किलो हर्ट्स आहे, 61 किलो हर्ट्स आहे, असं आहे. म्हणजे बाकी 20 किलो हर्ट्झमध्ये नोक्टा इम्पॅक्ट आहे, जे मोठे मोठे सोन्याचे नगेट शोधतं. रेसर बिसर आहे, म्हणजे रेसर आहे ती पण गोल्ड नगेटची आहे, ती 56 किलो हर्ट्झला आहे. तर अशा अशा असं सगळ्या प्रत्येक कंपनीचा आपला आपला एक फंडा आहे, त्यानुसार असं डिवायडेशन आहे. मग आपण कुठलं चॉईस करायचं, आपण कुठलं चॉईस करायचं? आणि आता माझ्याकडे जे नोक्टा मॅक्रो आहे किंवा गॅरेट आहे, आता हे मी का प्रमोट करतो, ह्याला मी का सांगतो? नोक्टा मॅक्रो ही कंपनी खूप जवळ आहे आपल्या, कळलं का? आणि याच्यामध्ये तुम्हाला एवढे एवढे फरक आहेत त्याच्यामध्ये की तुम्ही एक मशीन घेतल्यावर त्याला तुम्ही 5-5 6-6 कॉईल एक्स्ट्रा तुम्हाला असतात, अवेलेबल असतात. हेच प्रॉब्लेम फिशर मेटल किंवा बाकीच्या कंपन्या आहेत, फिशर मेटल डिटेक्टर किंवा बाकीच्या कंपन्या, ह्याच्यामध्ये त्यांच्या मोठ्या कॉईली सप्लाय होतात की नाही किंवा बनतात की नाही ह्याच्याविषयी आपल्याला काय माहीत नाही. बरेच बरेच इश्यू आहेत त्याच्यामध्ये, ते नोक्टा मॅक्रोमध्ये नाही मिळत. वॅरंटीमध्ये खूप जवळ देश आहे, आम्हाला लगेच पटापट वॉरंटी देणं जमतं, लगेच जमतं आणि ह्याच्यामध्ये शक्यतो प्रॉब्लेम येत नाही. त्याच्या व्यतिरिक्त हे एवढं स्वस्त मशीन आहेत. 11.5 इंचीची जर बाकी कंपनीची तुम्ही मशीन बघितली तर त्याची किंमत 60-70 हजार, 80 हजार असते किंवा 50,000 असते. पण नोक्टा मॅक्रोने जे सिम्प्लेक्स नावाचं प्रोडक्ट काढलेलं आहे त्याची किंमत आहे फक्त 40,000 आणि वायरलेस हेडफोन सकट 40 ते 45 हजाराच्या मध्ये. मग मला तुम्ही सांगा, आता हे नुसतं एवढंच नाही मिळत, पण हे आहे पूर्ण 10 फूट वॉटरप्रूफ. आता एक साधा जर मोबाईल आपण घ्यायला गेलो वॉटरप्रूफ तर 60-70 हजाराचा मोबाईल येतो, पण दुसऱ्या कुठल्याही कंपनीची हिंमत नाही मिळत तेवढं ह्या कंपनीने तुम्हाला पूर्ण पाण्यात बुडवा, नदीत बुडवा, 10 फूट कुठेही बुडवा, काही करा, पावसात जा. कारण का जर तुम्हाला वॉरंटीचा इश्यू आला, वॉरंटीच्या इश्यूमध्ये तुम्ही कुठे कुठे पळणार, पण वॉटरप्रूफ मशीन आहे, तुम्हाला भीतीच नाही, तुमच्या डोक्यात ते टेन्शनच नसणार आहे. तर असं नोक्टा मॅक्रो ही एवढं अपडेट प्रोडक्ट टाकतं. आता नोक्टा मॅक्रोने एक नवीन मशीन डिझाईन केलेली आहे, तिची किंमत आहे फक्त 15,000 रुपये किंमत आहे तिची, आणि ती पूर्ण 3 फुटापर्यंत पाण्यात अख्खी मशीन बुडवू शकता तुम्ही. कुणामध्ये हिंमत नाही मिळत, कोणी देऊ शकत नाही. अप टू 3 फीट पूर्ण वॉटरप्रूफ आणि तिची फ्रिक्वेन्सी पण इतकी चांगली आहे, 15.5 किलो हर्ट्झवरती ऑपरेटिंग होते, जेणेकरून तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी पण हे करू शकता, सोन्याचे छोटे छोटे दागिने पण शोधू शकता. खूप विचार करून बनवलेली आहे ती मशीन आणि जबरदस्त आहे. तर मित्रांनो, माझं सांगण्याचा पर्पज एवढंच आहे की बऱ्याच लोकांच्या कंप्लेंट येतात की सर आम्ही हे घेतलं ते घेतलं, आम्हाला तर आताच एक मला रेकॉर्डिंग करताना एक फोन आला होता, त्याच्यामध्ये सांगितलं की मला अशी अशी मशीन दिली आणि ते मला तर सांगताना नीट सांगितलं नाही, मी त्यांना हे मागितलं ते मागितलं, मला दिलं नाही, मला तुमचा कोणी ते वाशिमच्या कस्टमरचा व्हिडिओ बघितला तर ते बोलले त्यांचा नंबर मला मिळेल का, असा आमचा विषय चालू होता. तर बरेच दुःखी लोक आहेत. तर तुम्ही जेव्हा घेता त्याचवेळी तुम्ही योग्य निर्णय करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ज्या स्टेटमध्ये राहता त्याचे नियम कायदे कानून हे तुम्हाला माहिती असतं. जर एखाद्या डीलरने तुमच्याबरोबर काही उचित प्रकार जर नाही केला, म्हणजे चुकीचं काही केलं तर तुम्हाला किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये कुठल्या कायद्याच्या कचाट्यात अडकला किंवा समोरच्याला अडकवायचं तर तुम्हाला हे बरेच पर्याय आहेत जे तुम्ही इतर राज्यात तुम्ही जाऊन ते नाही करू शकत, कारण का तिथले नियम कायदे किंवा एवढ्या लांब जाणं जमत नाही. आता आम्ही आहोत मुंबईला, आता मुंबईला प्रत्येकाच्या नात्यातलं कोणी ना कोणी मुंबईमध्ये आहेच.
त्यातल्या तुम्ही येऊ शकता. येऊन आता एखादं काम आहे, एखादा माणूस करत नाही किंवा आम्हीच तुमचं एखादं काम करत नाही, तर तुम्ही तुमच्या नातेवाईकडे थांबला, डायरेक्ट आला, भेटला, बाबा तुम्ही असं कसं करता, काय झालं, हे विषय बघा आम्ही एवढं पारदर्शकपणे सांगतो की आम्ही दोषी आहोत तर त्याला आम्ही जिम्मेदार पण आहोत. मग ह्या गोष्टी आमच्याकडे तुम्हाला चांगलं सहकार्य मिळेल आणि तुम्ही कधीही येऊ शकता, रात्री अपरात्री. प्लस आम्ही ट्रेनिंग सपोर्ट देतो, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आता आपण VLF विषयी बोलू. झालं VLF बोलणं झालं आपलं. आता आपण पल्स इंडक्शनविषयी बोलूया. पल्स इंडक्शनमध्ये ज्या मशीनी आहेत, जर तुम्ही नॉर्मल मशीनी ऑपरेटिंग करून झालं आहे, तुमची भूक कमी होत नाही की नाही मला अजून डेप्थ पाहिजे किंवा मला असं पाहिजे तसं पाहिजे, तर त्यावेळी ही बघा एक समोर येते डीप हंटर प्रो आहे. ही मशीनी आहेत 25-25 फुटाच्या कंपनी ह्याला डेप्थ देतात आणि पल्स इंडक्शनमध्ये ही VLFमध्ये पल्स इंडक्शनमध्ये 3 बाय 3 फुटाच्या कॉईल येतात त्याच्यामध्ये. तर त्या मशीनी तुमच्या ती कामं करू शकतात, पण त्याला रिस्ट्रिक्शन आहेत. बघा कुठलीही मशीन गेल्यावर हे सायन्स एवढं एवढं अवेलेबल आहे. आता याच्यापुढे तुम्हाला जर काय पाहिजे तर तुमचं स्किल महत्त्वाचं आहे. 100पैकी 10-20 ठिकाणी मशीन थोडेसे फॉल्स सिग्नल देऊ शकते, कारण का त्या जमिनीचे एन्व्हायरमेंट प्रत्येक ठिकाणी कोणी मापून बघत नाही, काही करत नाही. तसंच नगेट हंटिंगमध्ये भारतामध्ये नगेट हंटिंगसाठी खूप कमी जागा अवेलेबल आहेत. नगेट हंटिंगला तुम्हाला मशीनी आता बाकी कंपन्याच्या मशीनीच्या 1.25 लाख, 1.5 लाख, 2 लाख, 4-4, 5-5 लाख रुपये, पण ती नोक्टा मॅक्रो तुम्हाला अवेलेबल करते 80,000 रुपये. AU gold finder आहे, गोल्ड क्रुझर आहे, 15 फुटापर्यंत पाण्यामध्ये बुडवू शकता तुम्ही. आता ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिकन कंट्रीमध्ये याचा जोरदार बोलबाला आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जे विदर्भ, मराठवाडा, नागपूर, नांदेड, बुलढाणा, अमरावती इथले माझे जे सॅटिस्फाईड कस्टमर आहेत ते तर आहेतच, पण इतरांनी पण जास्त काही लांब पळण्यापेक्षा आपल्याच राज्यामध्ये आपल्याच मराठी माणसाकडून परचेस करावं, जेणेकरून आम्हालाही ते बरं वाटेल आणि तुम्हाला ओरिजिनल प्रोडक्ट देण्यामध्ये आम्हाला आनंद होईल. ब्रँडेड आम्ही ज्याची वॉरंटी तुम्हाला देऊ शकतो आणि असेच बरेच कस्टमरला आम्ही देतो आहे. तर चुकून कुठून प्रोडक्ट घेऊन नंतर त्रास करून घेऊन आणि नंतर मग परत दुसरी मशीन घ्यायला पळायचं आणि तेवढं बजेट नाही किंवा आहे ती मशीन कुठे विकायची, आता फसलो आहे, अशा ज्या गोष्टी होतात याच्यातून जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करा, आमच्याकडून तुम्ही मशीन खरेदी करा, आम्ही तुमच्याशी डिस्कस करून मग आपण ह्याच्यावर जातो की तुम्हाला कुठली मशीन घ्यायची आहे ती. तर मित्रांनो, आपल्या कुठल्या माणसाने फसू नये म्हणून हा आटापिटा. आणि दुसरी एक आनंदाची अशी गोष्ट आहे की आता पुणे, कोल्हापूर, पंढरपूर, सोलापूर आणि सातारा भागातील लोकांसाठी, कस्टमरांसाठी, आपल्या लोकांसाठी मशीन डिलिव्हरीसाठी तुम्हाला त्या भागात जागा उपलब्ध होईल. तुम्हाला जर मशीन हवी असल्यास, तिथे पोच हवी असल्यास फक्त तुम्हाला ते तेवढ्या भागात, तुमच्या जवळच्या भागात कुठेतरी जाऊन एक आपलं सेंटर असेल त्या जागेवर जाऊन तुम्हाला फक्त मशीन पिकअप करावी लागेल. आम्ही तशी पण सोय करतो. जर तुमचं ॲडव्हान्स बुकिंग केलं तर तुमची मशीन तिकडे तुम्हाला पोचून जाईल, तुम्ही तिकडून घेऊ शकता. तर अजून अजून आम्ही बरेच बघतो आहोत की तुम्हाला घरपोच कुरिअरनं देतच आहोत, पण तरी त्याच्या व्यतिरिक्त काही कस्टमरना समोर मशीन बघून घ्यायची असते आणि एवढ्या लांब त्यांना यायला जमत नाही. पण महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये येण्यास काही हरकत नाही, कारण का ट्रेन सेवा सगळ्या उपलब्ध आहेत आणि मुंबईमध्ये सगळ्या कनेक्टिव्हिटी आहेत, तर त्यामुळे ते सोयीस्करच पडेल नक्कीच.
तर मित्रांनो, स्क्रीनवर आमचा नंबर आहेच आणि एकदा परत रिपीट करतो, 9834513215 आणि 8446442421. तर कॉल करा तुम्ही आणि आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन घेण्यासाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि जर आवडला असेल तरच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मित्रांनो, बाय.